चुप रहो एक मिनिट. नमस्ते, मी करुणा dhananjay munde. सगळ्यात प्रथम मी आपले छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे जी आणि माननीय माझे सासरे माननीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजी का अभिवादन करते. आणि इकडे बसलेले माझे ये आंसू खुशी के हैं, दुख के नहीं. एक महिला को इतना त्रास दिया जाता है छत्रपति शिवाजी महाराज की इस भूमि में इतना त्रास दिया जाता है, पर छत्रपति शिवाजी महाराज के विचार इस मिट्टी में है. बाबा साहेब अंबेडकर का संविधान हमारे खून में है. सगळ्यांना माहित आहे. फेसबुक लाईव्ह कर देना, फेसबुक लाईव्ह मेरा. सगळ्यांना माहित आहे की मला दोन वेळे जेलमध्ये टाकलं गेला, तरी पण मी शांत बसली नाही. आज ये आंसू खुशी के हैं, दुख के नहीं. आप लोगों का प्यार, आप लोगों का स्नेह मेरे को, मेरी आंखों को रोक नहीं पाया. मला मराठी येत नाही होती, तरी पण मी मराठी शिकली लोकांच्यासाठी लढण्यासाठी. आज ये छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रामध्ये स्वतःची बायकोला इतका त्रास देत जात आहे की आज पंचेचाळीस वर्षाची मी आहे, कोणी सतरा अठराची वर्षाची मुलगी नाही आहे जे आपल्या स्वतःच्या केरियर करण्यासाठी, राजकारणामध्ये भविष्य घडण्यासाठी मी आलेली आहे. असं काही नाही आहे, काही नाही आहे. ज्या वेळे ज्या वेळे मला माझे मंत्री पतीने जेलमध्ये टाकला, सत्तावीस वर्ष संसार केला, सोळा वर्ष की होती ज्या वेळे लग्न झाला त्यांच्यासोबत. मंत्री बनवण्यासाठी मंगलसूत्र पण गिरवे ठेवलेला होता. दोन हजार नऊ मध्ये, दोन हजार चौदा मध्ये अपोजिशन लीडरच्या टाइम वरती. आणि वेळोवेळी एक महिला जब त्याच्या पतीवर, त्याच्या मुला बाळांवर परिस्थिती येते तो विचार करते, करते के विचार? मंगलसूत्र बिकते की नहीं बिकते? बिकते की नाही? सगळ्यांना बोला. तेच मी केला. सगळी प्रॉपर्टी विकून, सग-, मंगलसूत्र विकून, सगळं करून स्वतःचे पत-, पतीला, स्वतःचे नवऱ्याला मंत्री केला मी. छाती ठोकपणे मी कहती है. आणि आज तेच पदावर जाऊन त्यांनी मला जेलमध्ये टाकला. आणि फक्त जेलमध्ये नाही टाकला, पोलीस लोकांनी माझ्यासोबत मारहाण केली. माझ्यासोबत जे माझा बॉडीगार्ड होता, ब्रेन हेम बाहेर आल्यानंतर जेलमधून त्यांना पण जेलमध्ये टाकला आणि बाहेर आल्यानंतर ब्रेन हेमरेजतून त्यांची मृत्यू झाली. हे सगळी गोष्टीचा जबाब आम्हाला घ्यायचा आहे. आणि फक्त मी याच्यासाठी नाही आली राजकारणमध्ये की माझ्या नवऱ्याने मला जेलमध्ये टाकला तर आता मी झ-, झाशी की राणी होणार, ते नाही, ते नाही. जेलमध्ये मी बघितलेलं आहे की हे राजकारणी लोकांनी, हे राजकारणी लोकांनी फक्त स्वतःची बायकोला नाही टाकला, तुमचे सारखी ही आजी बसलेली आहे, ह्यांचे सारखी एक परिवार के नऊ नऊ लोकांना टाकलेला आहे जेलमध्ये. आणि पंच्याहत्तर वर्षाची महिला मी बघितली, रडत होती आणि इतकी चांगल्या परिवाराची होती, खूप शिक्षित पुण्याची होती. येरवडा जेलमध्ये सोळा दिवस माझ-, माझ्यावरती दोन वेळेस केस केला, एक बार ॲट्रॉसिटी केला पुण्या बीडमध्ये, सोळा दिवस बीडमध्ये ठेवला, जसे आपल्या कुंडलिक बापूला आता ठेवला, माहित आहे सगळ्यांना, माहित आहे ना? काय केला, काय चूक केली? स्वतःच्या समाजच्या व्यक्तीला मतदान केलं ना बजरंग बाप्पाला, तो काय चूक झाली का? कशाला त्यांना जेलमध्ये टाकलं गेला? पण कोणी बोलणार नाही या गोष्टीवर. जेलमध्ये हेच गोष्टी बघितली मी की तुमच्यासारखी गोरगरीब महिला ह्यांना जेलमध्ये टाकलेला आहे, अशी खूप शिक्षित आणि सगळ्यांना झोट खोट्या केस टाकून जेलमध्ये टाकतात हे लोक. आपली कामगार महिला बसलेली आहे, सगळे माझ्या फेसबुक वरती बघित बघतात, बघताय ना?
आता पंधरा दिवसापूर्वी एक फेसबुक लाईव्ह घेतलेला होता मी कामगार महिलांचा. आपला कचरा उचलणारी कामगार महिला स्वच्छतावाली बसलेली आहे, तुम्हाला माहित नाही. उ-, उ-, जरी बसलेली आहे ते महिला, तो इकडून या स्टेजवरती तुम्ही पण भाषण करा. तो मी म-, अ, कलेक्टर ऑफिसवर गेली, तो महिलाने मला सांगा की आम्हाला नोकरीवरती बाहेर काढला आणि ज्या वेळे आम्ही सीओ कडे गेले पगार मागण्यासाठी, तो सीओ मॅडमनी सरकारी अडथळा बोलून आम्हाला जेलमध्ये टाकला आठ महिलांनी. अरे जे लोक तुमचा शहर स्वच्छ करते, मरे कुत्रे बिल्ली उचलतात, ते जरी पगार मागतात आठ हजार रुपये महिना, तो हे राजकारणी लोक ते महिलांना जेलमध्ये टाकतात. हे सगळी गोष्ट मी जेलमध्ये बघितली आणि बघितल्यानंतर मी एक संकल्प घेतला की बाहेर जायनंतर पुण्याचे येरवडा जेलमध्ये मला पंचेचाळीस दिवस ठेवला होता एक घाणेरड्याने, आणि त्यावेळे मी संकल्प घेतला की जे जे लोकांवर अन्याय झालेला आहे त्या त्या लोकांचा मी हिसाब करणार, मी हिशोब घेणार. आज जितके आमचे आजोबा, आजी, आई, बहिणी सगळे बसलेले आहे, जे गोष्टी माझ्यावर झालेली आहे तुमच्या सोबत पण झालेली आहे, झालेली आहे की नाही? सगळे बघा, सगळे हात उंच करतात. त्याच्यासाठी हे जे पदाचा गैरवापर करणारे लोक आहेत त्यांची पावर संपवायचा आपल्याला. त्याच्यासाठी हे सगळी गोष्ट बघून आणि आज हे पक्ष काढलेला आहे मी की जरी आपल्याला सिस्टम बदलायचा तर सिस्टम मध्ये जावं लागेल. मी एकटी काय करू शकत नाही, सिस्टम मध्ये जावं लागेल. जरी मला फक्त आमदार खासदार व्हायचा होता तर मी कोणत्या ना कोणत्या मोठ्या पदमध्ये गेली होती. मोठा नाव आहे, पैसा आहे, हे आहे, ते आहे, बोलण्याची धमक आहे, सब सगळं कर्तृत्व आहे. कोणताही पद पक्ष मला प-, पक्ष प्रवेश देतात, पण मी कोणत्याही पक्षमध्ये गेली नाही आणि स्वतःचा पक्ष काढला. क्यों? क्योंकि मुद्दा फक्त एकच नाही आहे. सगळ्यांनी आणि बीडमध्ये आली, पक्ष काढला स्वराज्य शक्ती सेना, आणि पक्ष काढल्यानंतर घरोघरी जाऊन सगळ्यांची परिस्थिती बघितली, सगळ्यांची अवस्था बघितली आणि बघितला आज आमची आई बहिणी नाली नाही, रस्ते नाही, चेंबर तक नाही. महिला लेक लाडकी महिलांच्यासाठी पंधराशे रुपयाची भीक, पंधराशे रुपयाची लालच देतात हे राजकारणी लोक, पण तुमचे हक्काची जे चीज आहे, लाईट, बिजली, पाणी, सडक, रस्ते, नाली कोणी देत नाही. आज महाराष्ट्रामध्ये खास तौर पे बीडची परिस्थिती ऐसी आहे, आज ऐसा कोई कोणी व्यक्ती नाही आहे एक जे ये रोड, जे खड्डेवाले रोड आहे त्याच्यावरती पडून गेला नाही, असा एक व्यक्ती नाही आहे. जरी एक व्यक्ती आहे तो इकडे या, मी तुम्हाला अवॉर्ड देते. एक व्यक्ती जे पडून गेला नाही आहे रोडवरती, खड्डेवाले रोड. आणि आमची आई बहिणी नाली नाही, रस्ते नाही, चेंबर नाही, नाली घर का बाथरूमच्या पाणी जे आहे रोडवरती येतात आणि बाल्टीमधून उचलून फेकतात. हे सगळी गोष्ट बघून आणि आज हे राजकारणी लोकांनी आपल्याला लाईट नाही, बिजली नाही, पाणी नाही, सडक नाही, रस्ते नाही, महिलांना रोजगार नाही. आणि आज सोळा सतरा अठरा वर्षाचे जवान मुलांना हातामध्ये दिलेली आहे दारूची नकली खोटारड्या दारू दारूची बॉटली. बिका बिका तुम्ही बिका आणि स्वतः पिया. ज्यांच्यामुळे आज आमचे बीडमध्ये पन्नास टक्के बच्चियां एकवीस वर्षपासून वीस वर्षपासून वीस वर्षपासून पच्चीस वर्ष पर्यंत जास्त जास्त महिलांच्या घर तुटलेला आहे. एक छोटासा बाळ घेऊन विधवा झाली आहे आणि आई बापाच्या समोर बसलेली आहे. त्यांच्या आई बापाच्या हलकमधून पोर नाही उतरतो. हे सगळी गोष्ट हे राजकारणी लोकांनी करून ठेवलेली आहे, बीडची अवस्था करून ठेवलेली आहे. हे सगळं सगळी गोष्ट आज मी आज महिलांचा सुहाग उजळते दारूमुळे, आज एक आईची गोद उजळते दारूमुळे, आज आमचा भाऊ मृत्युमुखी होत आहे दारूमुळे. हे सगळी गोष्ट ज्या वेळी मी बघितली त्यावेळी मी संकल्प घेतला, जशी माझी स्थिती आहे वसत असंच माझे बीडची एक एक महिलांची स्थिती आहे. आहे की नाही आहे? आहे ना? माझ्यासारखी आहे ना? तो मी निर्णय घेतला की जसं मी एक पक्ष काढून सशक्त झाली आणि स्वतःचे पेरवर उभे राहिली. आज माझे डोळ्यामध्ये आसू कशाला आले? दोन वर्षापूर्वी एकटी आली होती बीडमधून, दोन वर्षापूर्वी एकटी.
एक दिवसामध्ये घर घेतला, रहना सुरू करा. आमचे राजूभाई कुठे आहे? राजूभाई ते बसलेले आहे. आमचे राजूभाई, गुलाबभाई, असलमभाई त्यांनी साथ दिला. शर्मिलाताई, असे सीमाताई, असे लोकांनी मला एक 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 करून साथ दिला. आज इतका मोठा परिवार झाला स्वराज्य शक्ती सेनाचा. आणि त्याच्यासाठी आज त्याच्यासाठी आज मी तुमचे प्यार मधून आज मी इतकी रमलेली आहे, मी काय बघत नाही. सगळे विचार करतात आणि मीडियावरती लाईव्ह चालू आहे, सगळे विचार करतात आणि इकडच्या लोकांच्या डोक्यामध्ये एक गोष्टी आहे, कुठे आणणार इतका पैसा महिलांना देण्यासाठी, महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी कुठे आणणार? तो मी एकच बोलते, प्यार की खातिर सत्तावीस वर्ष सब कुछ दिया, सब कुछ दिया, तन मन धन सब कुछ, सिर्फ एक व्यक्ति के प्यार की खातिर, माझे नवऱ्याचे प्यारची खातिर, त्यांचे स्वतःचे नवऱ्यासोबत राहायचं फक्त त्याच्यासाठी आईचे प्राण गमावले, बहिणीची इज्जत गमावली, सगळं केलं आणि स्वतःच्या मुलाबाळांना एक एक अपने पति के खुद के, क्या बोलते हैं उसको मराठी में, मुझे ज्यादा मराठी नहीं आती है, पति के उतरे हुए कपड़े भी लाती थी मैं और पैसे बचा के पति के ऊपर लगाती थी कि पति को मंत्री बनाना है, मंत्री, बेटे को बनाना है वकील। रहता रहता है ना सबके दिल में, अपने लिए सोचते हैं आप लोग, कोई औरत नहीं सोचती है. एक शादीशुदा औरत सिर्फ जीती है तो अपने पति बच्चों के लिए जीती है, अपने लिए नहीं जीती वो. तो एक व्यक्ति के प्यार की खातिर जब मैंने अपना सत्ताईस साल अपना अस्तित्व छुपा दिया, तो क्या मेरी जनता के लिए मैं अपना सब कुछ दांव पे नहीं लगा सकती? जब मैंने एक व्यक्ति के प्यार की खातिर अपना सब कुछ दांव पे लगा दिया, तो मैं आज इतने लाखों लोगों के प्यार के लिए अपना सब कुछ कुर्बान करने को तैयार हूं. और आज ये जो कदम उचलने है, ये जो छतरी वाटप है, ये वो, ये सब सभा वगैरह, ये सब मैं अपना जेवर बेच के, अपने बच्चों की एफडियां तोड़ के, अपना घर बेच के कर रही हूं मैं.
और जोपर्यंत करणार, जोपर्यंत तुम्ही मला विधान भवनमध्ये पाठवू शकत नाही तोपर्यंत मी लढत राहणार. एक व्यक्तीची प्रेमचेसाठी मी पूर्ण आयुष गमावली, तुमचे प्रेमचीसाठी, तुमचे एक प्रेमचीसाठी मी सगळं सगळं विकणार, मला काही नाही पाहिजे. एक स्त्रीच्या जीवनामध्ये जरी मुलाबाळा नाहीये, पती नाहीये, तर काय राहिलं, काय राहिलं त्या? मला दो वक्त की रोटी पाहिजे फक्त, कोणी पण देऊ शकतात, कोणी पण. आणि मी इतकी टॅलेंटेड तो आहे, दोन वक्ताची रोटी कुठे पण खाऊ शकते कमावून. त्याच्यासाठी आज हे सगळं विकून मी करते. आपला घर द्वार जेवर एवर मला काही नाही पाहिजे, काय जेवर नाही पेनायचंय. आणि जरी मी सगळं विकून विकून तुमची सेवा करते आणि तुम्ही मला आमदारकीमध्ये आपले स्वराज्य शक्ती सेनाचे लोकांना संधी दिली. आज ये महिला ये आहे, ये महिला आहे असंच उभे नाही केलेली आहे मी, असंच. हे तुमच्या बीडची महिला आहे, मुंबईमधून आणली नाहीये. याच्यामध्ये कोणी बाई, आई, बहिणी, चाची, काय ताती, कोण कोणी माझे अं, काय म्हणतात रिलेशन मध्ये, हा नातेवाईक, या महिलांमध्ये आणि तुमच्या सगळ्यांमध्ये कोणी मला नातेवाईक नाही आहे, पण तुम्हाला माझी गरज आहे, मला तुमची गरज आहे. ही खरी गोष्ट आहे. आणि ये महिलांना पण कशा उभा केला आहे, हे सगळी तुमच्यासारखी साधारण महिला आहे, एकदम साधी सोपी, माझ्यासारखी एकदम साधी सोपी. आणि ह्यांना याच्यासाठी उभे केलेलं आहे, जसं तुम्ही बघितलेलं आपला घरगुती प्रोग्राम आहे, राजकारणचा प्रोग्राम नाही आहे, तुम्ही बघितलेला आहे. सगळं मी करते, सगळे ताई करते, सगळे आपले कार्यकर्ता करते, कोणी इकडे असं हवाबाजी नाहीये, घरगुतीचा प्रोग्राम आहे. तो आपली हे जे महिला आहे, तुमचे जवळची महिला आहे, त्यांना आपल्याला नगरपालिकामध्ये उभे करायचं आहे. असे सत्तेचाळीस महिलांची टीम उभे केलेली आहे, ज्यांना मी उभे करणार आहे आणि सगळं काय मी करणार आहे, त्यांना तुम्ही निवडून द्या. आजपर्यंत पचास पचास वर्ष झाले तेच नेता तेच मुद्दे. आता तुम्ही एक संधी तुमच्या जवळची गरीब महिलाला द्या, मला द्या. जरी मी आमदार झाली तो ये महिला नगरसेवक सेविका होतील आणि तुम्हाला चांगली नाली मिळतील, रस्ते मिळतील, तुम्हाला बिजली मिळतील, व्यापार व्यवसाय मिळतात, सगळं तुम्हाला हातामध्ये मिळतात. तुम्ही एक विचार करा, एक नगरसेविका जे बजेट असतात पंधरा कोटीच्या असतात, एक आमदार का जे बजेट असतात ते वीस कोटी वीस हजार कोटीच्या वीस हजार कोटीच्या विकासासाठी असताय, पण आज तुम तुम्हाला वाटते का वीस हजार कोटी खर्च केलेले आपल्या बीडसाठी? नाही. त्याच्यासाठी चांगले व्यक्तिमत्वला निवडून द्या. जात पात ना बघता, जसे आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी जात पात ना बघता अठरा पकड जातीला न्याय दिला, असंच तुम्ही काम करणारे लोकांना मतदान करा, काम करणारे लोकांना जिंकून द्या. तुम्हाला मी आपले मुंडे घराण्याच्या एकमेक वारीस, त्यांची मी शिशिव dhananjay munde मी अपने मुलाची शपथ घेऊन सांगते, तुम्ही इकडे आहे, मी इकडे आहे, आपले मुलांची मी शपथ घेऊन सांगते, माझे शिवची शपथ मी घेऊन सांगते, माझे मुलगेचा नाम शिव आहे, त्यांची शपथ घेऊन मी सांगते, तुम्हाला कधीही अशी वेळ पडू देणार नाही की तुम्हाला कोणाकडे हात पसरावं लागेल. माझे खिशेसे काही नाही करायचं आहे मला. तुमची जे निधी आहे वीस हजार कोटी, जे एक आमदारची विकास निधी असते, ते फक्त आमदार मंत्रालयाकडून घेऊन तुम्हाला द्यायचं आहे, तुम्हाला द्यायचं आहे, तुमचे काम करायचं आहे. आज महिला बचत गटचे चौदाशे कोटी स्टेट बँकमध्ये पडलेले आहे, पण तुमच्या तुमच्याकडे आमदार असा नाहीये जे तुम्हाला घेऊन आणून दे. त्याच्यासाठी तुम्हाला असं आमदार करावं लागेल जे तुमचे खजानेपर्यंत तुम्हाला पोहोचवून देईल. आज इतका सब चालू आहे आणि आज एक एक रुपया वाचून महिला पुरुष बचत करतात, बँकमध्ये टाकतात. उद्या उद्या बघतात, झोप उड्यानंतर बघतात ज्ञानराधा बँक पडून गेली. कुठे गेली? बीजेपी मध्ये गेली. कुठे गेली? बीजेपी मध्ये गेली. अरे काय लावलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रामध्ये? त्याच्यासाठी आज बँक पैसे घेऊन पळून गेली, लोकांच्याकडे काय सुविधा नाही, आपले जवान मुळा मृत्युमुखी होत आहे दारू पिऊन, शेतकरी लोकांना पिकाचा भाव नाही, शेतकरी लोकांना पीक विमा नाही. आता तीनशे कोटीच्या तीनशे कोटी कृषी विभागामध्ये तीनशे कोटीचा घोटाळा झालेला आहे, तरी पण पालकमंत्री फिरत आहे, आम्ही न्याय देणार. अरे पर अरे परलीचा जे पूल होता ते पडून गेला बारिशामुळे. दोन दि दोन दिवस बारिश झाली आणि जे पूल होता ते पुरा काय म्हणतात त्याला, हा, वळून गेला, वळून गेला. तो आज जे पालकमंत्री एक पूल चांगला करू शकत नाही, तीनशे तीनशे कोटीचा घोटाळा होत आहे ज्यांचे मंत्रालयामध्ये, तो काय लोकांचा भला करणार? करू शकता का? त्याच्यासाठी एक मत एकजुटीने विजय करो आणि एक मत एकजुटी एक विजय एकच आहे. स्वराज्य शक्ती सेना, स्वराज्य शक्ती सेना.
करुणाताई तुम आगे बढ़ो, करुणाताई तुम आगे बढ़ो.
आणि मी एकच बोलते, आज खूप प्यार आणि खूप दुलार मिळत आहे लोकांचा, त्याच्यासाठी आज माझी हिंमत वाढ वाढत चालली आहे. आणि मी एकच बोलते, तुम्हाला कधीही कोणतीही गोष्टीची गरज पडेल, सगळीकडे माझा नंबर आहे. आज जे आमदार खासदार आपण कशाला निवडून देतात? क्योंकि ते आपले जनप्रतिनिधी आहे, आपल्यासाठी काम करण्यासाठी आपण त्या लोकांना निवडून देतात. पण आज बीडमध्ये अशी परिस्थिती आहे, ना आमदारचा नंबर तुमच्याकडे आहे, ना खासदारचा नंबर तुमच्याकडे आहे, ना पालकमंत्रीचा नंबर तुमच्याकडे आहे. तो आज आपल्याला ऐसे लोकांना निवडून द्यायचा आहे जे आपल्यासाठी अर्धरात्री दोन वाजता पण उभे राहू शकत. जरी तुमच्याकडे कोणतीही गरज पडली, तुम्ही मला माझी टीमला कधीही कॉल करा आणि एक संधी द्या तुमची सेवाची. आणि आज बचत गटाच्या माध्यमातून आपण महिलांना सशक्त करण्यासाठी बँकची ओपनिंग पण केलेली आहे. जसं माझ्यासोबत झाला असा सगळी महिला सोबत होत आहे. त्याच्यासाठी महिला सशक्त पाहिजे कुठे ना कुठे तरी. त्याच्यासाठी तुम्ही स्वतःचा बिझनेस करा. बिझनेससाठी आम्ही सगळं तुम्हाला लोन देणार आहे, पूर्ण माहिती पण देणार आहे. आपल्या पक्षाच्या माध्यमातून महिलांसाठी ब्युटी पार्लर, शिवण क्लास, नेल आर्ट, मेहंदी आर्ट आणि असं काही सारे कोर्सेस आणि स्कूटी ड्रायव्हिंग असे काही सारे कोर्स आहेत जे आपण महिलांना फ्रीमध्ये देणार आहे. तो जे महिलांना असं वाटते की आपल्याला सशक्त व्हायचं आहे, शिकायचं आहे आपल्याला, तुम्ही ऑफिसवरती येऊन रजिस्ट्रेशन करू शकता. आणि तुम्ही खूप प्यार दिला, खूप दुलार दिला, असंच तुमचा प्यार आणि सहयोग रेव द्या. यावेळे मला आमदारकीमध्ये निवडून द्या, तुम्हाला तुमचा हक मी आणून देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद आदरणीय ताईसाहेब. व्यासपीठावर विराजमान असणाऱ्या सर्व.